मराठा आरक्षणाच्या चळवळीतले संघर्ष योद्धा manojjarange Patil आणि बार्शीचे भाजपा समर्थक अपक्ष आमदार राजाभाऊ राऊत यांच्यामध्ये आव्हानांची मालिका. बार्शीतली manojjarange Patil यांची घोंगडी सभा गाजणार का? नमस्कार, मी पत्रकार सचिन अपसिंगकर, Barshi Today आपलं स्वागत. समाज जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये चर्चेचा केंद्रबिंदू बनलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीतील संघर्ष योद्धा manojjarange Patil आणि बार्शीचे राज्यामध्ये एक जिगरबाज संघर्षयात्री आमदार अशी ओळख असणारे राजाभाऊ राऊत यांच्यामध्ये गेल्या 4 दिवसांमध्ये झालेल्या आरोप प्रत्यारोप, आव्हान आणि एकमेकांमधले वादविवाद याची चर्चा करणार आहोत. या वादाला का तोंड फुटलं याचं कारण खरंच अज्ञात आहे, पण या 4 दिवसामध्ये या दोघांनीही एकमेकांच्या विरोधामध्ये जाहीर आव्हानांची भाषा केली आहे. त्याचप्रमाणे manojjarange Patil यांनी बार्शीमध्ये घोंगडी सभा घेणार असल्याचंही जाहीर केलं आहे. त्यामुळं केवळ बार्शी तालुक्याचं नव्हे तर राज्याचं लक्ष बार्शीकडे वेधलं गेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात जे राजकीय परिवर्तन घडलं त्याची पार्श्वभूमी या सर्व वादाला आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. त्याचप्रमाणे नुकत्याच लवकरच येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या राजकारणाची सुद्धा पार्श्वभूमी या सर्व वादनाट्याला लाभलेली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांच्या अंतरवाली सराटीमधील manojjarange Patil यांच्या भेटीनंतर त्यांनी आपण या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे महायुती सरकार आणि manojjarange Patil यांनी मराठा आरक्षणाला च्या संदर्भात घेतलेली भूमिका आणि मराठा समाजाला ओबीसी संवर्गातून सगळे सोयरे सहित आरक्षण मिळावं याबाबतची भूमिका या संदर्भामध्ये आपण एक चर्चेचं माध्यम म्हणून, एक दुवा म्हणून, एक संवादाचं स्थान म्हणून काम करणार आहोत असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये जो काही संवादाचा अभाव झाला, त्यानंतर जी वक्तव्य झाली त्यावरून या सगळ्या वादाला तोंड फुटलं.
नुकतेच राजाभाऊ राऊत यांनी महाराष्ट्राचा मणिपूर होऊ देऊ नका, महाराष्ट्राच्या विधिमंडळातील सर्व आमदारांना मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबाबत आपली मते विचारा असं सांगितलं आणि या संदर्भामध्ये एक विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या वादासंदर्भात बोलताना manojjarange पाटील यांचं आंदोलन हे आता राजकीय हेतूने प्रेरित झालेलं आहे. जर महायुती सरकारच्या विरोधामध्ये ते भूमिका घेत असतील तर त्यानंतर राज्यामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार येणं त्यांना अपेक्षित असेल तर महाविकास आघाडीचं सरकार हे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये कोणती ठोस भूमिका घेणार आहे हे त्यांनी जाहीरपणे सांगावं असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्याचप्रमाणे आपण महायुतीच्या तिन्ही प्रमुख पक्षांच्या मुख्य राजकीय नेत्यांची या प्रश्नाच्या संदर्भामध्ये थेट अनुकूलतेबाबतची, मान्यतेबाबतची स्वाक्षरी घेऊ, मात्र त्यांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये किंवा महाविकास आघाडीमधील प्रमुख नेत्यांची या संदर्भातली भूमिका जी आहे ते स्पष्ट करणारी स्वाक्षरी घ्यावी अशी भूमिका राजाभाऊ राऊत यांनी मांडली आहे. आज या दोघांमधल्या वादाला खूप महत्व आहे. याचं कारण असं आहे की बार्शीतले राजकीय संदर्भ सुद्धा या निमित्तानं उजेडामध्ये येत आहेत. बार्शीमध्ये नुकतीच राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते संस्थापक शरदचंद्रजी पवार यांची सभा झाली. माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांनी या सभेचं आयोजन केलं होतं. त्यानंतर शरद पवार यांनी माजी मंत्री दिलीप सोपल यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर आमदार रोहित पवार आणि आमदार राजाभाऊ राऊत यांच्यामध्ये पण झालेला वाद आपण सर्वांनी ऐकला आहे. या सर्व प्रश्नाला अनेक कंगोरे आहेत. आज बार्शीमध्ये manojjarange पाटील यांना अण्णा शिंदे हे मराठा कार्यकर्ते आणि इतरांनी काही प्रश्न विचारलेले आहेत. या प्रश्नाच्या बाबतीमध्ये त्यांनी या प्रश्नांची उत्तरे न मिळाल्यास ठिय्या आंदोलनाची भूमिका घेतली आहे व ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन केलंही आहे. त्यामुळे बार्शीतलं सर्व वातावरण या निमित्तानं खूप ढवळून निघालेलं आहे. बार्शी हे या महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातलं एक चर्चेचा केंद्रबिंदू पुन्हा एकदा बनलं आहे. बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी manojjarange पाटील यांच्या संदर्भामध्ये बोलताना जी कडक भूमिका घेतली याला कारण manojjarange पाटील यांनी केलेली वक्तव्ये असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आज मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचं गांभीर्य वाढलेलं आहे आणि या मराठा समाजाच्या मनाच्या स्पंदनांमध्ये घुमणाऱ्या आणि या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजणाऱ्या आणि या महाराष्ट्राच्या मराठा समाजाचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय बनलेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खरोखरच काही निर्णायक तोडगा निघण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातलं समाज जीवन हे अशांत झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज बांधव यांच्यामध्ये कोणतीही संघर्षाची ठिणगी पडता कामा नये याची दक्षता ही घेतली जायला हवी. आणि त्यामुळं आज महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये अत्यंत संघर्षमय, संवेदनशील, अशांत आणि अस्वस्थ असलेल्या अशा या प्रश्नाकडं अतिशय गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. राज्य शासनाने या संदर्भामध्ये आमदार राजाभाऊ राऊत यांनी केलेली मागणी हे लक्षात घेऊन एक विशेष अधिवेशन नक्कीच बोलवावं. याचं कारण असं आहे की आज महाराष्ट्रातलं समाजजीवन जर अशांत झालं तर या महाराष्ट्रातली जी परराज्यांमधल्या मोठ्या उद्योग समूहांची, त्याचप्रमाणे परदेशातल्या मोठ्या उद्योग समूहांची गुंतवणूक जी आहे त्या गुंतवणुकीला देखील यामुळे अडथळे येणार आहेत. आज रोजगार निर्मिती हा या राज्याच्या बेरोजगार युवकांच्या समोरचा खूप मोठा प्रश्न आहे. या राज्यामध्ये मोठ्या उद्योग समूहांची मोठी गुंतवणूक होणं हे गरजेचं आहे. जर महाराष्ट्रातलं समाजजीवन हे अशाच पद्धतीनं अशांत आणि अस्वस्थ राहिलं तर महाराष्ट्राच्या औद्योगिक, व्यापार आणि विविध क्षेत्रातल्या प्रगतीला देखील त्यामुळे मोठे अडचण निर्माण होणार आहेत. या महाराष्ट्रामध्ये एक मोठी शैक्षणिक परंपरा आहे. या महाराष्ट्रामध्ये एक कला, साहित्य, सांस्कृतिक प्रबोधन या संदर्भातली मोठी परंपरा आहे. आज महाराष्ट्राकडे एक सुरक्षित आणि व्यापार आणि औद्योगिक विकासाच्या दृष्टीनं एक महत्वाचं राज्य म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे या महाराष्ट्राच्या प्रतिमेवर देखील या प्रश्नाचे कोणतेही साधक बाधक परिणाम होऊ नयेत असं मला वाटतं. महाराष्ट्रातला मराठा समाज हा लोकसंख्येने बहुसंख्य समाज आहे. महाराष्ट्रात बहुसंख्येने असलेल्या मराठा समाजाचे शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक प्रश्न सोडवणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे या प्रश्नाच्या संदर्भामध्ये भूमिका घेणाऱ्या manojjarange पाटील यांच्या मागण्यांकडेही दुर्लक्ष करण्याची आवश्यकता नाही आणि या शासनाने या बाबतीमध्ये दुर्लक्ष केलेलं नाही. परंतु हा प्रश्न अधिक रेंगाळला, हा प्रश्न जर अधिक विलंबाने हाताळला गेला तर त्याच्या या राज्याच्या सामाजिक जीवनावर एक दूरगामी परिणाम होणार आहेत. या त्याचप्रमाणे आगामी विधानसभा निवडणुका अत्यंत जवळ येऊन ठेपल्या आहेत आणि त्यामुळे या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या महाराष्ट्रातलं समाजजीवन हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत शांत आणि निकोप असणं गरजेचं आहे. त्यामुळे या प्रश्नाच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णायक तोडगा निघावा यासाठी शासनानं ठोस भूमिका घ्यावी असं आवाहन मी या ठिकाणी करतो.